सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील नेहरू मेमोरियल उर्दू हायस्कूलमध्ये कॅन्टीन डे उपक्रम उत्साहात साजरा सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील नेहरू मेमोरियल उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा कॅन्टीन डे दे हा अभिनव उपक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वाणंदी वातावरणात साजरा करण्यात आला विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास स्वावलंबन उद्योजकतेची भावना व्यवस्थापन कौशल्य तसेच स्वयंरोजगाराची प्रेरणा निर्माण व्हावी या उद्देशानं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते या उपक्रमात इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत स्वतः तयार केलेले विविध प्रकारचे चविष्ट व आकर्षक खाद्यपदार्थ सादर केले विद्यार्थिनींनी पाणीपुरी भेळ चणे डोसा इडली गुलाबजामून बिर्याणी गाजराचा हलवा यांचा अनेक पारंपरिक व आधुनिक पदार्थ तयार करून स्टॉलच्या माध्यमातून विक्रीस ठेवले होते पदार्थांची चव स्वच्छता सादरीकरण आणि नियोजन पाहून उपस्थित विद्यार्थी पालक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कौशल्याचे विशेष कौतुक केले या कॅन्टीन डे उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून आर्थिक व्यवहार ग्राहकांशी संवाद साधणे वेळेचं नियोजन स्वच्छतेचे महत्व तसेच संघभावनेतून काम करण्याची सवय लागली शिक्षणासोबतच जीवनोपयोगी कौशल्य आत्मसात करण्याची ही एक प्रभावी संधी ठरल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केले हा उपक्रम शाळेचे प्राचार्य सय्यद मणिरुद्दीन यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला यावेळी बोलताना प्राचार्य सय्यद मणिरुद्दीन म्हणाले डे डेसारख्या उपक्रमामुळं विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणासोबतच जीवनापयोगी कौशल्य विकसित होतात प्रत्यक्ष कृतीतून शिकण्याची संधी मिळाल्यानं आत्मविश्वास शिस्त आणि जबाबदारीची भावना निर्माण होते अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो कार्यक्रमाला अजिंठा केंद्राचे केंद्रप्रमुख अनिल परसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली त्यांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमशीलतेचं कौतुक करत अशा नाविन्यपूर्ण उपक्रमांची शाळांमध्ये नितांत गरज असल्याचं मत व्यक्त केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे पर्यवेक्षक सय्यद मोईजुद्दीन वरिष्ठ शिक्षक शेख आशिफ अब्दुल जाकीर यांच्यासह शेख अमान यांनी विशेष परिश्रम घेतले नियोजन आणि विद्यार्थिनींचे मार्गदर्शन स्टॉल व्यवस्थापन शिस्त व स्वच्छता राखण्यात शेख अमान सर यांची भूमिका अत्यंत मोलाची ठरली यावेळी शिक्षक शेख अमान सर म्हणाले या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन संघभावना आणि व्यवस्थापन कौशल्याचा विकास होतो प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची प्रक्रिया विद्यार्थ्यांना अधिक सक्षम व जबाबदार बनवते अशा उपक्रमामुळे शाळेचं शैक्षणिक वातावरण अधिक समृद्ध होतं तसेच इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही या उपक्रमासाठी मोलाचं सहकार्य केले सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील या शाळेनं राबवलेला डे उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास सृजनशीलता व नेतृत्व गुण विकसित करणारा ठरला असून या उपक्रमाचं शैक्षणिक व सामाजिक स्तरातून सर्व कौतुक करण्यात येत आहे न्यूज पठाण मजहर पठाण अजिंठा न्यूज रिपोर्टर मी अनिल जम्मन पर्से केंद्र प्रमुख अजिंठा विद्यार्थ्याला काय या जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येक अजिंठा केंद्र असो किंवा के पूर्ण जिल्हाभरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचं एक बाल आ, बा, बाल आनंद मिळावा म्हणून प्रत्येक शाळेमध्ये हा साजरा केला जातो आणि यामधून एक विशिष्ट प्रकारे स्व अनुभव म्हणून या विद्यार्थ्यांना मिळतो त्यासाठी या नेहरू मेमोरियल उर्दू हायस्कूल या शाळेमध्ये या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत प्राचार्य आहेत यांनी यांची जी टीम आहेत मुनीर सर आणि त्यांचे सहकारी पूर्ण अमान सर आसिफ सर आणि इतर पूर्ण त्यांची सगळ्या टीमनं या ठिकाणी चांगल्या उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या आयोजनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना स्व अनुभव येतो यामध्ये जस की आपण बाजारामध्ये गेलो आणि विविध प्रकारचं समजा भाजीपाला असो हे घेताना अनुभव येतो त्यामध्ये आपल्या शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या काही बाबी आहेत त्याच बाबी या बाल आनंद मेळाव्यामध्ये घेतल्या जातात आणि यामध्ये नफा तोटा की आपण समजा ज्या घर गर, घरी वस्तू बनवलेल्या असतात पदार्थ बनवलेले असतात त्या ते पदार्थ या ठिकाणी विकल्या जातात आणि यामधून आपल्याला किती नफा झाला किती तोटा झाला याचा अनुभव येतो आणि हेच आपल्या पुढच्या जीवनामध्ये जर समजा एखादा विद्यार्थी अनसक्सेस झाला आणि त्यांनी आपला एखादा उद्योग उभा केला तर त्यामध्ये आज ही जी पद्धत या ठिकाणी केलेली आहे तीच त्याच्या स्व अनुभवामध्ये उपयोगात येते यासाठी हे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात आणि आज चांगल्या उत्कृष्ट रीती रीतीने हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे प्रथम या कार्यक्रमामध्ये सुरुवात सदरील एक या ठिकाणी मी सांगू इच्छितो की प्रथमता राष्ट्रगीताने सुरुवात झाली असून या एक महाराष्ट्र गीत सुधा शाड़ी विद्या सैयद मुनिरुद्दीन प्राचार्य नेहरू मेमोरियल उर्दू हाई स्कूल एंड जूनियर कॉलेज अजंटा आज हमारे स्कूल में कैंटीन डे रखा गया है कैंटीन डे रखने का जो मकसद है बच्चों में कारोबार के बारे में मालूम हासिल होना कैसे आगे चल के बिजनेस करना कैसा अपना माल सेल करना और उससे जो कमाई होती है तो वो जो कमाई है इन्हें खर्चा कितना करे और उन्हें कितना पैसा कमाए तो बच्चों के अंदर फीलिंग आना कमाने की इसलिए स्कूल में कैंटीन डे रखा गया है हमारे पास जो कैंटीन डे है अलग अलग जो प्रोग्राम्स होते हैं गवर्नमेंट के जो जीआर के मुताबिक हम जो काम करते हैं हमारे सदर साहब रेस्पेक्टेड कमाल फारूख़ी साहब ने बोलते हैं कि जो भी गवर्नमेंट के जी आते हैं जो भी गवर्नमेंट के प्रोग्राम होते हैं स्कूल में अच्छे से उसे इनका करना मनद करना इसलिए उनकी रहबरी में हम जो जो भी प्रोग्राम लेते हैं स्कूल में अच्छे से लेते हैं ताकि बच जो भी प्रोग्राम लेते हैं बच्चों के डेवलपमेंट के वास्ते बच्चों में स्किल डेवलप होना अब जो बच्चे टैलेंटेड है उसके अंदर एजुकेशनल स्पीड एजुकेशनल क्वालिटी डेवलप होना जो बिजनेस में आगे जाते हैं तो वो क्वालिटी डेवलप होना हर तरीके की हम प्रोग्राम यहाँ पे लेने की कोशिश करते हैं ताकि बच्चों में शुरू पैदा हो सके अलग अलग किस्म का उनकी रिस्पॉन्सिबिलिटी उसके अंदर आए ठीक है हमारे पास बारह सौ बच्चे है सर पांचवीं से बारहवीं में साहब बावन का था लेकिन रिटायर हो गया अभी थर्टी है स्टाफ मेरा नाम है अक्षर शेख शाकिर और हमारे स्कूल का नाम नेहरू मेमोरियल उर्दू हाई स्कूल और हमने पानी ली लिए इसमें कैंटीन में तो दस रुपए प्लेट है अच्छा। शेख अमान फिर स्कूल का नाम नेहरू मेमोरियल उर्दू हाई स्कूल अजंता हमने बनाए कंटक की बिरयानी कस्टर्ड और सैंडविच कैसी बिक्री कैसी आपकी अच्छी अच्छी है क्या क्या बिक्री कितने कितने में बिक्री बोला में कैंटीन में मनाया जा रहा है कैंटीन डे इसलिए मनाया जाता है कि बच्चों के अंदर एक उत्साह हो जोश हो साल भर हमको पढ़ाती रहते हैं तो छब्बीस जनवरी के मौके के ऊपर जो है तो बच्चों को एक कैंटीन डे का इनका करके उनको जो है तो अलग अलग किस्म के खाने पकवान जो है तो यहाँ बच्चों ने हमारे पकाए हैं और लाकर जो तो फरोख्त कर रहे हैं इसका मकसद ये है कि इसके तहत जो खरी कमाई बच्चे जमा करेंगे तो स्कूल के डेवलपमेंट के अंदर हम वो पैसे यूज करने वाले और ये, क्या ये जो है तो हम बच्चों को पैसों के बदले में कूपन दे रहे हैं और कूपन देकर बच्चे वहाँ से सामान खरीदेंगे पूरा जो है हमारे स्कूल के प्रिंसिपल सैयद सेनिद्दी साहब इनकी रहनुमाई के अंदर हमें काम अंजाम दे रहे हैं ये इस तरह के कूपन है पाँच रुपये और दस रुपये के कूपन जो है हमने बनाया है